नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघतात रोखठोक. गेले 4-5 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये काही उत्साही कार्यकर्त्यांनी दोन नेत्यांच्या गाड्या फोडल्या, त्या पद्धतीचा अपराध केला असं मी म्हणेल. मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांच्या गटाचे माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि अकोल्यात शरद पवार अजित पवार गटाचे आमदार विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी यांची. अमोल मिटकरी यांची गाडी फोडण्याचं कोणी समर्थन करणार नाही, परंतु ज्या पद्धतीने नेत्यांची वक्तव्य आणि प्रामुख्याने स्वतःला राजकीय पक्षाचे प्रवक्ते म्हणणाऱ्या वेगवेगळ्या नेत्यांनी जर आपल्या वक्तव्यामध्ये जिभेवर साखर ठेवली नाही, डोक्यावर बर्फ ठेवलं नाही, सार्वजनिक वक्तव्य करताना तुम्ही नेता म्हणून करा, व्यक्तिगत करा, ते वक्तव्य कोणाला तरी झोमणार असतं. आणि आधीच मी एका व्हिडिओत म्हटलं आहे की जेव्हा हे नेते वक्तव्य करतात तेव्हा आपली स्वतःची क्षमता ओळखून ते वक्तव्य व्हायला पाहिजे. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये शरद पवारांवर वक्तव्य करणं, त्यांच्यावर आरोप करणं ही फॅशन झालेली आहे. गेली 3 दशकं या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांवर आरोप करून माणसं मोठी झालेली आहेत. शरद पवारांवर अमित शहा येतात, ते आरोप करतात, ते ऑलरेडी मोठे आहेत, पण महाराष्ट्रामध्ये त्याचं फुटेज त्यांना खाता येतं. महाराष्ट्रामध्ये जे लोकप्रिय नेते आहेत, जे महाराष्ट्राच्या नसानसात भिनलेले आहेत, त्या लोकांवर आरोप करून आयती पब्लिसिटी घेण्याचा हा जो फंडा आहे, या फंडामुळे महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण अत्यंत बिघडत चाललेलं आहे. अकोल्यात तर या एकूणच वातावरणामध्ये जय मालोकारसारख्या 27 वर्षाच्या मेडिकलच्या थर्ड इयरला असणाऱ्या एका मुलाचा नाहक बळी गेला. तो त्या उत्साहात आला आणि नंतर प्रचंड प्रेशर त्याच्यावर आलं, त्याचा रक्तदाब वाढला आणि त्याच्यातच हा 27 वर्षीय जय मालोकार त्याचा बळी गेला, त्याचं निधन झालं. वक्ते, नेते, प्रवक्ते घोषणा करतात, स्टेटमेंट करतात. अनेक ठिकाणी जाहीर सभांमध्ये काही भडकावणारी वक्तव्य काही नेते करतात, त्याचे परिणाम मात्र स्थानिक लोकांना भोगावे लागत असतात. वक्ते, नेते, प्रवक्ते एखादं भाषण करतात, वक्तव्य करतात, स्टेटमेंट करतात, आरोप करतात आणि मग निघून जातात. तो त्याचा सगळा निपटारा आणि ते निस्तरावं लागतं स्थानिक लोकांना. मग स्थानिक लोकांमध्ये सत्ताधारी, विरोधक, एकमेकांची विरोधक यांच्यात भांडणं लागतं आणि माणसा एकमेकांच्या रक्ताची तहानलेली बनतात. या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये अलीकडे जे निर्माण झालं ते महाराष्ट्राच्या एकूणच शांतता आणि सौहार्दासाठी योग्य नाही.
अमोल मिटकरींसारखे वाचाळ लोक अनेक आहेत. जितेंद्र आव्हाडसुद्धा अनेकदा उत्साहाच्या भरामध्ये काही चुकीचं स्टेटमेंट करतात. संभाजीराजे छत्रपती यांच्या विशाळगडावर जे काही प्रकरण झालं त्याला जबाबदार धरून त्यांनी ज्या पद्धतीचे आरोप केले, स्टेटमेंट केलं, त्यांनी नाराज होऊन कदाचित संभाजीराजेंच्या चाहत्यांनी, समर्थकांनी जितेंद्र आव्हाडांची गाडी फोडली असेल. एखाद्या वक्तव्याने नेत्याची किंवा वक्तव्य करणाऱ्या माणसाच्या गाड्या फोडणं, त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करणं या पद्धतीची संस्कृती महाराष्ट्राची कधीच नव्हती. एका बाजूला महाराष्ट्र हा फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथे वारकरी संप्रदायाची समतेची चळवळ मोठ्या प्रमाणावर रुजलेली आहे. विचारांचा सामना विचारांनी केला पाहिजे या पद्धतीची मान्यता ज्या महाराष्ट्रात आहे त्या महाराष्ट्रामध्ये छोट्याशा वक्तव्याने माणसं एवढी का चिडतात, माणसं एकामेकाच्या रक्ताचे तहानलेले प्यासे का बनतात, याचा विचार करणाऱ्या तरुणांनी करण्याची गरज आहे. राजकीय पक्षात तुम्ही आम्ही आहोत, सगळे लोक आहोत. कुण्यातरी नेत्यांनी आदेश दिला की आज याला फोडा, आज याला तोडा, तोडून टाका, फोडून टाका, अशा पद्धतीची वक्तव्य करताना आणि ते वक्तव्य सिरियस घेताना, त्या पद्धतीची कृती करताना आपलं आयुष्य तर पणाला लागणार नाही ना, या पद्धतीचा विचार या सगळ्या लोकांनी करण्याची गरज आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राचं वातावरण निवळणार नाही. जे काही नवे लोक, नवे युवक, नवे तरुण राजकारणात येऊन स्वतःचं करिअर करण्याची इच्छा व्यक्त करून आहेत, त्यांच्या मनात ते आहे, अशा सगळ्या करिअर करणाऱ्या मुलांना या पद्धतीचं जर वातावरण निर्माण झालं तर मला वाटते की ते राजकारणात येणार नाहीत, राजकारणात उड्या घेणार नाहीत. राजकारणात जर उडी घ्यायची असेल तर अत्यंत विचारांचा सामना विचारांनी व्हायला पाहिजे. एखाद्याने वक्तव्य केलं तर ते पुराव्यासह त्याचं वक्तव्य कसं चुकीचं आहे हे खोडून काढण्याचं काम आणि वक्तव्य करणाऱ्या नेत्यांनीसुद्धा स्वतःच्या क्षमता, थोडक्यात स्वतःची लायकी ओळखून आपण कोणाविरुद्ध वक्तव्य करतो आहे, कोणावर आरोप करतो आहे, कोणावर टीका करतो आहे, या पद्धतीचं जर भान बाळगलं तर महाराष्ट्रात एक सुंदर वातावरण निर्माण होईल. अजून विधानसभा निवडणुकांचे वारे गरम झालेले नाहीत, ते व्हायला लागलेले नाहीत. कदाचित आणखी या महिन्याच्या शेवटापासून वातावरण अधिक गरम होईल, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू होतील. भारतीय जनता पक्ष आणि संघपरिवार कदाचित माणसांमध्ये भांडणं लावण्याचं काम करेल, कदाचित जातीय धार्मिक दंगलीसुद्धा घडवण्याचं काम या कट्टरतावादी शक्तीकडून होण्याची शक्यता आहे. अशावेळी महाराष्ट्रातला जो समंजस प्रतिनिधी आहे, महाराष्ट्रातलं जे एकूण फुलेशाहू आंबेडकरी वातावरण आहे, वारकरी संप्रदायाचं वातावरण आहे, हा जो सामाजिक एकोपा घेऊन चालणारा वर्ग आहे, या वर्गाचं अतिशय मोठ्या प्रमाणावर परीक्षा आहे. त्याच्या संयमाचा कडेलोट होणार नाही याची व्यवस्था आपण स्वतः करायची आहे आणि त्या पद्धतीने वर्तन करायचं आहे. आपला तोल ढळला तर महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवलं जाईल आणि या सगळ्या गरम वातावरणाचा फायदा एका विशिष्ट वर्गाला, विचारसरणीला, भाजपला, त्यांच्या मित्रपरिवाराला, आणि एकूणच कट्टरतावादी फॅसिस्ट संघटनांना होतो. हा महाराष्ट्रातला आणि देशातला इतिहास आहे. या निमित्ताने कदाचित महायुतीमध्ये काही अभ्यास शिबिरात ठरलं असेल की तुम्ही गरम वक्तव्य करा, महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवून टाका, जातीय धार्मिक विद्वेष निर्माण करा आणि त्याचा फायदा मग शेवटी भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीला होईल, या पद्धतीचं कदाचित षडयंत्र एखाद्या प्रबोधिनीत शिजलं असावं का, अशा पद्धतीची शंका या निमित्ताने यायला लागते. या सगळ्यांपासून ते कितीही प्रयत्न करतील तरी महाराष्ट्रातला संयम ठेवून असणारा माणूस, ज्या माणसाने, ज्या सामान्य मतदारांनी आता प्रतिज्ञा घेतलेली आहे की महायुतीचं हे सरकार पुन्हा सत्तेवर येणार नाही, या पद्धतीचा प्रण घेतलेल्या मोठ्या वर्गांनी, सामान्य वर्गांनी, शेतकरी वर्गांनी, मजुरांनी आणि या महागाईनं एकूणच सगळ्या वातावरणाने त्रस्त झालेल्या लोकांनी अतिशय संयम ठेवावा. आपली कोणतीही मुलं, आपले कोणतेही विद्यार्थी अशा हिंसक आंदोलनात सहभागी होणार नाही त्याची काळजी आपल्याला यापुढे घ्यावी लागेल आणि ही काळजी घेतली तरच हे सगळे फॅसिस्ट सत्तेवर येण्यापासून रोखता येतील, याची काळजी तुम्ही सगळे घ्याल हे असं आवाहन करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.